तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगचा विषय, तर मित्रांनो तुम्हाला मी मागील एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की आपलं जी सॉन्ग आहे ते सॉन्ग लवकरच येत आहे. तर मित्रांनो आपण त्याची तारीख जी आहे ती डिक्लेअर केलेली आहे. तर मित्रांनो तर त्याची तारीख मित्रांनो आहे जी येणारी जी 9 ऑगस्ट, या 9 ऑगस्टला आपला व्हिडिओ लवकरच प्रदर्शित होईल. ज्याप्रमाणे तुम्ही मागील 2-3 व्हिडिओला तुम्ही चांगला सपोर्ट केला त्याचप्रमाणे याही व्हिडिओला सपोर्ट करचाल ही प्रार्थना करतो आणि आपला व्हिडिओ चांगला चालेल अशी अपेक्षा आहेच. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपण 9 तारखेला यूट्यूबवरती आपण प्रदर्शित करणार आहे किंवा सोडणार आहे. तर सर्वांनी लाईक करायचं आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला आपला जो चॅनल आहे तो सानू ऑडिओचा चॅनल आहे त्या चॅनलवरती आपण व्हिडिओ तो रिलीज करणार आहे. तर विषय नाही मित्रांनो, अशा प्रकारे जो व्हिडिओ एकदम खतरनाक आणि जबरदस्त झाला आहे. तुम्हाला मी व्हिडिओचा प्रिव्ह्यू जे आहे तो एक 30 तारखेच्या आसपास मी अपलोड करेल, त्यामुळे तुम्हाला दिसेलच व्हिडिओ कसा आहे आणि एकदम खतरनाक क्वालिटीचा बनलेला आहे. तर मित्रांनो एवढंच सांगण्यासाठी मी व्हिडिओ केलेला होता. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तो पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल Akshay Thombare.